मी सुरू करू का? नमस्कार. आज नागपूरला तीन चार गोष्टींसाठी खरं तर मी आले. एक तर अनिल बाबूंबरोबर काही कार्यक्रम ठरलेले आहेत प्रचाराचे, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर सुनील केदारांच्याकडे कंडोलन्स व्हिजिट आणि त्यानंतर मनोहर साहेबांकडे जे आमच्या कौटुंबिक संबंध असलेले अनेक वर्षाचे त्यांच्याकडेही लग्न आहे. त्यामुळे ह्या तीन चार गोष्टींसाठी आज मी नागपूरला आलेले आहे. रात्री मी आज परत तुम्हाला काही विचारायचं?
अजित पवारांनी काल एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही आम्हाला वोट नाही दिला तर माझ्याकडे सिद्धीचा हे आहे. तर त्यावर आपलं काय मत आहे की अशा इलेक्शनच्या तोंडावर अशा प्रकारे?
मला असं वाटतं की ह्याचं उत्तर आपल्याला म्हणजे अपेक्षा करणं कितपत योग्य आहे, कारण का इलेक्शन कमिशनचे अनुभव मला खूप वेगळे आलेले आहेत. त्याच्यामुळे एका सशक्त लोकतंत्रामध्ये इलेक्शन कमिशनची नैतिक जबाबदारी असते या स्टेटमेंटचं मॉनिटरिंग करणं, पण ते होताना फारसं काही आपल्याला आजकाल दिसत नाही. आणि मी स्वतः इलेक्शन कमिशनमध्ये केस लढलेले आहे आणि आमची कागदपत्र असतानाही आम्हाला काही न्याय मिळाला नाही. त्यानंतर आम्ही आता सुप्रीम कोर्टात लढतोय. पण हे दुर्दैव आहे की एका सशक्त लोकतंत्रामध्ये इलेक्शन कमिशनबद्दल आस्था, श्रद्धा, विश्वास हा असलाच पाहिजे. पण गेल्या काही वर्षांमध्ये दुर्दैवाने त्याच्यात लोकां समाजामध्ये असेल, वर्तमानपत्रात असेल, याच्यात कुठेतरी एक अस्वस्थता ही जाणवते. म्हणजे येणारे अग्रलेख असतील, तुमच्याकडचं रिपोर्टिंग असेल किंवा समाजात होणारी चर्चा असेल, त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीसाठी हे थोडंसं घातक आहे असा एक त्यांच्याबद्दलचा संभ्रम समाजात आपल्याला सगळ्यांना दिसतो.
मंत्री पंकजा मुंडे यांच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीने जे ते आत्महत्या केल्याचे समजत आहे आणि स्वीय सहाय्यक जे आहेत संपर्क पक्षाच्या बाहेर आहे. घरच्यांचे म्हणणं आहे की ती आत्महत्या नाही, ती हत्या आहे. कसं बघताय याकडे आपण?
याचं उत्तर तुम्ही आत्ता माननीय मुख्यमंत्र्यांनाच भेटून आलाय ना, त्यांनाच विचारायला लागेल ना, कारण का गृहमंत्र्यांकडूनच आपल्याला उत्तर मिळेल याचं. कारण का ही घटना जर झाली असेल तर त्याची इन्क्वायरी होईल, त्या इन्क्वायरीतूनच कळेल आपल्याला नक्की काय झालं ते.
ताई ताई सामनाच्या रोखठोकमध्ये म्हटलं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी निवडणुकांवर बहिष्कार घालणे हाच एकमात्र पर्याय आहे.
कसं आहे की मी मगाशी म्हणले तसं की एक अस्वस्थता किंवा लोकांच्या मनामध्ये जो अविश्वास हा असा वाटतोय सगळ्यांना, तो घातक आहे आणि त्याच्यामुळे ती एक भूमिका, एक विचार त्यांनी मांडलेला आहे आणि याची चर्चा म्हणजे तो एक वर्तमानपत्र आहे, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
ताई, निवडणूक
गडचिरोली येथे बावनकुळे यांनी असं वक्तव्य केलं आहे की मी.
पवार साहेब म्हणाले होते पवार साहेब म्हणाले होते की बुवा राष्ट्रवादीच्या उमेदवारांना अर्ज भरू दिले जात नाही. नागपूर जिल्ह्यात पण असे आहे की चे काही उमेदवार पळवलेले आहेत, ते कितपत योग्य आहे?
नाही नाही योग्य काय, अर्थातच अयोग्य आहे ना. कोणीही करणं म्हणजे आम्ही करते ही काही गोष्टी ह्या देशामध्ये म्हणजे जर लोकशाहीवर विश्वास असेल आणि लोकशाही जगावी टिकावी ही आपली नैतिक भूमिका जर असेल तर अर्थातच ते अयोग्यच आहे. आणि मला असं वाटतं की ह्या घटना ह्या लोकशाहीमध्ये ही जी नवीन ट्रेंड जो आलेला आहे हा अतिशय दुर्दैवी आहे आणि हे सस्टेनेबल मॉडेल नाही. आणि राज्याच्या आणि तुमच्या आणि माझ्या ज्या स्वातंत्र्यासाठी आपल्या अनेक पिढ्यांनी उभं एवढं मोठं योगदान केलं, एवढा अंग्रेजांच्या इंग्रजांच्या विरोधात एवढा मोठा लढा उभा केला, त्याला पंच्याहत्तर वर्षानंतर तडा जातोय का अशी एक भीती समाजामध्ये आणि तुमच्या ह्या प्रश्नांमधूनही जाणवते.
गडचिरोलीमध्ये बावनकुळे यांनी एका प्रचार सभेत असं वक्तव्य केलं आहे की मी स्टार प्रचारक आहे, खर्चाची चिंता अजिबात करू नका, निवडणूक आयोगाला आपण हिशोब देऊ.
त्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्ही बघा, मला नागपूरला आल्यावर जे जे प्रश्न विचारलेत ते सगळे इलेक्शन कमिशनच्याच आजूबाजू फिरत आहेत. म्हणजे हे मला आजपर्यंत इलेक्शन कमिशनवर एवढे प्रश्न कधीच बोलले नाही. हेच तर चिंताजनक आहे, हेच तर मी म्हणते की जर समाजातल्या सगळ्याच घटकांना एक अविश्वास इलेक्शन कमिशनच्या बाबतीत वाटत असेल तर हे किती घातक आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये. कोणीही सत्तेमध्ये असू दे, एक लोकशाहीसाठी हे घातक आहे.
अनिल बाबू देशमुख अनुपस्थित आहे आज आणि अनिल बाबू देशमुख यांच्या घरात गृहकलह सुरू आहे अशा बातम्या येत आहेत. त्या सत्यता ते दोघंच सांगू शकतील. सलील देशमुख आणि अनिल देशमुख यांच्या उमेदवारीवरून विधान निवडणुकीच्या वेळी विधानसभेच्याही कलह झाला होता, अशाही काही बातम्या येत आहेत. या संदर्भात तुमची माहिती काय? तुम्ही काय मध्यस्थी करणार आहात का?
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. त्यामुळे अशा गोष्टी होत राहतात. सब मला असं वाटतं की अनेक वेळा ज्या गोष्टी घडत नाहीत त्याही कधी कधी आम्हाला बाहेर कानावर येतात. कधी त्या आमच्या बाजू आमच्या बाजूनी असतात, आम्हाला आवडतात. आमच्या विरोधात असल्या तर मग त्या वाटत आहेत किंवा विरोधकांच्या बाबतीत अशा आल्या तर आम्हाला गंमत वाटते. त्याच्यामुळे ते आपल्यावर जोपर्यंत शेकत नाहीत त्याच्यावर आपण ते गॉसिप असू दे, सत्य असू दे, ती मजा येते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत राहतात. पण मी अतिशय जबाबदारीने तुम्हाला सांगू इच्छिते, एक तर अनिल अनिल बाबू पुढे प्रचाराला गेले तर मी जाणार आहे, आणि दुसरं सलील काल मला मुंबईमध्ये भेटलेही. काल एक कौटुंबिक सोहळ्यासाठी ते मुंबईला गेलेत काल आणि आज. आणि मला असं वाटतं की घरात काय झालं आहे का नाही झालं आहे, मला असं वाटतं तो कुठल्याही म्हणजे अनिल बाबूंच्याच नाही कुणाच्याही घरात आम्ही सगळे जे आम्ही राजकारणात आहोत आम्हाला तो अधिकारच नाही, कारण का आम्ही लोकसेवेत आहोत. जसं अनिल बाबूंनी इतकी पाच सहा दशकं महाराष्ट्राची सेवा केली आहे, तसं सलीलचंही खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि आत्ताही त्यांना त्यांनी विधानसभा लढले, अनेक वर्ष युवक नेता म्हणून त्यांनी खूप काम केलेलं आहे, सेवा करण्याचा एक प्रांजळ प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यात फार काही तथ्य किंवा असं. आणि या गोष्टी गॉसिप तर चालतं, थोडा उसका मजा भी सबने लेना चाहिए, क्या फरक पडता है. पण वास्तव असं आहे की आम्हाला कुणालाही, जे आम्ही सार्वजनिक आयुष्यात आहोत, कोणी म्हणजे आणि सगळ्याच पक्षांच्या लोक, मी माझी फ्रटर्निटी आता डिफेंड करते, आम्हाला ह्या कुठल्याच इमोशन्सचा अधिकार नाही. ह्याचं कारण असं की आम्ही सेवेसाठी इथे आलो आहे, ही सेवा आहे, कोणीच कुणाला आग्रह करत नाही आणि नोबडी is indispensable हा एक आहे. आणि मला असं वाटतं सलीलवर झालेले त्याच्या कुटुंबातले संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये सलीलच्या मनात एक गोष्ट नक्कीच आहे की पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब. त्याच्यामुळे हा काही म मनातून तुम्ही विचार काढूनच टाका, तुम्हाला तो प्रचारात लवकरच दिसेल. त्याच्यामुळे जी ह्या ज्या गोष्टी वर्तमानपत्रात येतात वगैरे सूत्र, तर या गोष्टी चालू असतात, कधी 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 येत राहतात, फारसं त्याला महत्त्व देऊ नका. कारण मला असं वाटतं आत्ता ह्या भागाचा विकास, महाराष्ट्रावरची आव्हानं, आज महाराष्ट्रात दर तीन तासाला एक आत्महत्या होते, हा माझा डेटा नाही आहे, महाराष्ट्र सरकारचे मंत्री माननीय मकरंद आबा पाटीलचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे त्याच्यामध्ये ज्याला F R B M act म्हणतात, फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट, त्याच्यामधली गॅप वाढलेली आहे आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे, मी म्हणत नाही आहे, भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो. त्यामुळे अनेक अशी मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत. आणि अनिल बाबू तर आपल्याला सगळ्यांनाच ज्येष्ठ आहेतच, पण सलीलकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. त्याच्यामुळे हे सगळं गॉसिप वॉसिप छोड दो, काम पे लग जाओ.
याला जोडून असं आहे.